यंदा मे महिन्यातच पावसाचे जोरदारपणे आगमन झाले असून शहरात पूरपरिस्थिती निर्माण झाल्यावर नागरिकांनी काय करावे, काय करू नये तसेच बचावकार्य कसे करायचे यासाठी महाड नगर परिषदेची आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज झाल्याचे पाहावयास मिळत आहे. शहरातील होडी बंदर येथे नगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापनामार्फत तीन दिवसीय बचाव कार्य प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती रोहित भोईर यांनी दिली आहे.
महाड शहर हे ऐतिहासिक शहर असून ते सावित्री नदी व गांधारी नदी अशा दोन नद्यांच्या संगमामध्ये सखोल भागामध्ये वसलेलं आहे. त्याच्यामुळे महाड शहरामध्ये दरवर्षी आपल्याला पुराचा छोटा मोठा अनुभव येतोच. दोन हजार एकवीसला जो भयंकर महापूर आला होता त्यामुळे नागरिकांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. त्याच्याच धर्तीवर आपण त्या वर्षीपासून दरवर्षी आपत्ती व्यवस्थापन कक्ष पूर्णपणे सज्ज करून आपण यंत्रणा सुद्धा लावण्यात आली आहे. त्यामध्ये आपण आपले कर्मचारी तसेच इतर महाड शहरातील कोणी बचाव कार्य करणारे संस्था आहेत, आपदा मित्र आहेत, त्यांना दरवर्षी आपण ट्रेनिंग देत असतो. म्हणजे पावसाळ्यामध्ये जर पूर आलाच तर आपण नागरिकांचा बचाव कसं करू शकतो किंवा नागरिकही स्वतःचा बचाव कसं करू शकतात याचे पूर्णपणे प्रशिक्षण आपण दरवर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीला देतो. त्यानुसारच आपण यावर्षी सुद्धा आज दिनांक अठ्ठावीस मे पासून ते तीस मे पर्यंत तीन दिवसाचं प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. नागरिकांनी सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि या प्रशिक्षणामध्ये आपण पोहू कसं शकतो किंवा एखादा बुडत असलेला वाचवू कसं शकतो, आपल्याकडं महाड नगर परिषदेकडे जे सर्व साहित्य उपलब्ध आहे त्याचा वापर करून आपण एखाद्याचा जीव कसा वाचवू शकतो याबाबतचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तसेच या प्रशिक्षणाचा एक भाग म्हणून तीस तारखेला महाड नगर परिषद कार्यालयामध्ये फर्स्ट एड कसं करायचं आणि स्नेक कॅचिंग म्हणजे साप कसा पकडायचा याचं सुद्धा प्रशिक्षण देण्यात येणार आहे.
संकटमोचन बल ट्रेनिंग सेंटरमधून आलेलो आहे महाडमध्ये प्रशिक्षण द्यायला. जसं की बचाव कार्य कार्यामध्ये जसं की पूर आलं तर पुरामध्ये बचाव कसं करायचं त्या टेक्निक्स आम्ही शिकवतो. आता पहिली इम्पॉर्टंट गोष्ट सेफ्टी. तर सेफ्टीमध्ये आपण बचाव कार्य केलं पाहिजे. जसं की बोट पलटी झालं तिला सरळ कसं करायचं, जसं फ्लो असेल फ्लोमध्ये बोट कशी चालवली पाहिजे किंवा बोटमध्ये सामान काय पाहिजे. पहिली गोष्ट फर्स्ट एड इम्पॉर्टंट आहे, टूल किट आणि आपले लाईफ जॅकेट आणि एक नाईफ. नाईफ ही अशी एक गोष्ट आहे त्यांनी काही करू शकतो आपण. जसं की इंजिनमध्ये कचरा गुंतला तरी आपल्याला नाईफही लागतो. या गोष्टींचा आपण उपयोग केला पाहिजे. आणि जसं की स्विमिंग, स्विमिंगमध्ये आलं एखाद्याला बुडतोय तर त्याला कसं वाचवायचं, आपल्याकडे साधन नाही तरी आपण स्वतःही जाऊन कसंही वाचवू शकतो. म्हणजे जसं की free style, head up free style जाऊन आपण चिंटो किंवा हेडटो हे स्ट्रोक वापरून आपण त्यांना बाहेर काढू शकतो.